जितेंद्र आव्हाड हा एक बिंडोक आमदार म्हणून या ठिकाणी मी त्यांना त्याचा जाहीर पहिल्या प्रथम निषेध करतो काल महाडच्या क्रांतीभूमीमध्ये त्यांनी अतिउत्साहीपणाच्या भरामध्ये या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करताना आणि अज्ञान पण त्यांचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं आहे मनुस्मृती दहन करताना त्यांनी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा फोटो त्यावरती जो छापला ती फार मोठी त्याची चूक आहे कारण मनुस्मृती धन हे पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मनुस्मृती धन हे खऱ्या अर्थानं ना व्हायलाच नाही पाहिजे होतं परंतु मी असं म्हणेन की त्याच्या राजकीय स्वार्थासाठी त्याच्या राजकीय स्वार्थापोटी खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये दंगे घडवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरकरांच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या समाज घटकांची डोकं भ भडकवण्यासाठी एन डी ए सरकारने सोडलेला हा जातीवादी जितेंद्र आव्हाड माणूस आहे अशा प्रकारचा महाडच्या अतिशय क्रांतीभूमीमधून रिपब्लिकन पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं माझा त्याच्यावरती आरोप आहे त्यांनी खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम घेताना या ठिकाणी प्रशासनाची कुठल्या प्रकारची परवानगी घेतलेली नाही प्रशासनाला कुठल्या प्रकारची सूचना केलेली नसताना या ठिकाणी आरेरावी यांनी दादागिरी करून खऱ्या अर्थानं त्यांनी या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन करण्याचा कार्यक्रम केला अतिउत्साहीपणाच्या भरामध्ये त्यांनी हे काम केलेलं आहे मी उलट पोलीस प्रशासनाचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आभार मानतो की पोलीस प्रशासनाने तातडीने त्यांच्यावरती जे कायदेशीर गुन्हे दाखल होतील मग आचारसंहिता भंग झाले चा गुन्हा दाखल त्याच्यावरती पोलीस प्रशासनाने केलेला आहे ॲस्ट्रोसिटी सिटी गुन्हा दाखल पोलीस प्रशासनाने केलेला आहे खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासन महाडचं जे आहे मान्य एस पी साहेब आणि त्यांचे सर्व अधिकारी यांनी खऱ्या अर्थानं तातडीने त्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहे आमची त्यांच्याकडे परत पुन्हा अशी मागणी आहे की त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे परंतु तातडीने त्यांना अटक करावी आणि महाडमध्ये अटक करून घ्या घेऊन यावं अशा प्रकारची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आमची मागणी आहे आणि हा जितेंद्र आव्हाड नेहमी अशा प्रकारच्या उच्चापती आंबेडकरी चळवळीमध्ये या ठिकाणी करत असतो आणि या उचापती करून खऱ्या अर्थानं आमची चळवळ नेस्तनाभूत करण्याचं काम करण्यासाठी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी याला आंबेडकरी चळवळीमध्ये व घुसखोरी करून आंबेडकरी चळवळीमध्ये फूट पाडण्यासाठी या ठिकाणी त्याला पाठवलेला आहे अशा प्रकारचा आमचा जाहीर आरोप आहे अशा प्रकारचे कितीतरी जितेंद्र आव्हाड महाडच्या क्रांतीभूमीमध्ये आले कितीतरी त्यांचे पाठीरेखे त्यांच्या पाठीमाग असले तरी महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीतली आंबेडकरी चळवळ आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते आंबेडकरी विचाराचे कार्यकर्ते कधीही चळवळीपासून फूट करणार नाहीत अशा प्रकारचा या ठिकाणी जाहीर करतो आणि रिपब्लिकन पक्षाच्या जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो जितेंद्र आव्हाड बुरदाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद जितेंद्र आव्हाडाचा जाहीर निषेध जाहीर निषेध जाहीर निषेध निषेध जयबीम